नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आमच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. आणि आम्ही आता आलोय शेतात आंबे काढायसाठी. ही आंब्याची झाडं इथे आहेत. आंब्याचीच नाही, वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत. शेवग्याचं, आंब्याचं, चिक्कूचं, नारळीची अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत. इथे आमच्या हॉलचं काम इथेच आहे आणि इथेच आमचं शेत पण आहे. आणि आंबे आम्ही आता काढणार आहे ती त्या झाडांची, खाली आहेत बघा झाडे ती. ह्या झाडांचे आम्ही आता आंबे काढणार आहे. चला तर मग आपण खाली जाऊया. हम्म. हे बघा, आम्ही पोचलेलो आहे आंब्याच्या झाडाजवळ. उसातून येणं कठीण होतंय, उसाचा पाला अंगाला कापतोय. इथं आहे चिक्कूचं झाड. आम्ही आता या झाडाचे आंबे काढणार आहे. झाड खूप मोठं नाही आहे, पण आंबे भरपूर आहेत. इथं आंब्याची झाडं पण भरपूर आहेत. हे बघा, इथे पण आहे आणि हे इकडे पण आहेत झाडे. म्हणजे असं एक आंबा, एक चिक्कू, एक नारळ अशा प्रकारे झाडं सगळी या बांधासनी लावलेली आहेत. त्या बांधाला, ह्या बांधाला अशा पद्धतीनं आमच्या मामांजींनी सगळे ही झाडे लावलेली आहेत. हे काठीला जे बांधलंय ते शिक्काळ आहे, याला शिक्काळ म्हणतात. आणि आंबे आणि चिक्कू यानेच काढतो आम्ही. आणि म्हणजे सगळी काय जा आंबे याने नाही काढता येत, फक्त जी जवळजवळ आहेत, खालून जी हाताला येतात तेवढीच याने काढतो. आणि मग बाकीची जी वरती आहेत ती सगळी वरती चढूनच काढावी लागतात. मग त्यासाठी काय आम्ही फक्त खाली झेलायचं काम करतोय नंतर, आणि आमची पुरुष मंडळी मग वरती चढतात. हे बघा, असं म्हणजे त्यात एक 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 आंबा अडकतो आणि निघतो. तुम्हाला जवळनं दाखवतो. हा असा. हं.
हां, आणि आता आम्ही सगळे काय आंबे आम्ही आता काढणार नाही आहे, थोडेच काढणार आहे. आणि अशी आमची झाडं आहेत तिथं ह्या बांधाला पाच पाच ते सहा झाडं आहेत आणि त्या बांधाला पाच ते सहा झाडं आहेत. सगळ्या झाडांना आंबा असे भरपूर लागलेले आहेत. आणि हे थोड्याच आत्ता काढणार आणि चार चार दिवसांनी असं आम्ही आंबे काढतोय. म्हणजे जे तेवढेच आंबे घरात खायला खाण्यासाठी, आम्ही काही विकत वगैरे नाही आहे आंबं. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसं वाटतं ते. आणि चला नंतर भेटू आंबे काढून झाल्यानंतर, म्हणजे थोडेच आंबे काढणार, थोडे आंबे काढून झाल्यानंतर भेटू.
खरंच आमच्या सासऱ्यांची पुण्य आहे, त्यांनी झाडे लावलीत म्हणून आज आम्ही आंबे खातोय. चिक्कू पण भरपूर प्रमाणात गावलेत, पण आता चिक्कूचा सीझन संपलेला आहे. नारळाची झाडे तुम्ही पाहिली असतील, पण आम्ही बाहेर कधी नारळ विकला नाही. आम्ही जे खोबरेल तेल वापरतो ते आमच्या घरच्याच नारळांचे असते. दिवसभर आम्हाला भरपूर कामे असतात, त्यातूनच वेळ काढून हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला जर खरंच हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्ही दोघी जावा या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट करून नक्की आम्हाला प्रोत्साहन द्या.